नमस्कार मैत्रिणींनो, पावसाळी वातावरणासाठी आणि सर्दी खोकला अंगदुखीसाठी घ्यावा असा काढा. सर्व साहित्य दिलेलं आहे मी इथे. तर गवती चहा, गूळ, ओवा, आलं, दालचिनी, मिरे, लोंगा, तुळशीची पानं, हळद, धणे आणि वेलदोडा. तर आणि 2 कप पाणी घ्यायचं, ते आटवून 1 कप करायचं. तर हळद, गूळ आणि मीठ सोडून बाकीचं सगळं साहित्य कुटून घ्यायचं. गवती चहा नाही कुटला तरी चालेल, पण कुटला तरी चालतो, कारण त्याच्यातला रस छान निघून जातो आणि त्याचा अर्क सगळा पाण्यामध्ये उतरतो. तर या पद्धतीने सगळं कुटून घेतलं. थोडंसं जसं जाडसर कुटलं तर चालेल, मिक्सरमध्ये कुटलं तरीसुद्धा चालतं, तसं काही प्रॉब्लेम नाही. हा काढा माझ्या भाच्याने मला आयुर्वेदिक डॉक्टरने सांगितलं आणि मी यूट्यूबला पण पाहिलेला आहे. खूप इफेक्टिव्ह आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये चहाच्या ऐवजी घेतला आणि असं सर्दी पडसाचं थोडं कणकण असेल तर घेतला तर फारच उत्तम. तर मी सकाळी ब्रेकफास्ट केलं, मला थोडंसं घशाला शेकायचं होतं, तर म्हटलं चहाच्या ऐवजी हे प्यावं म्हणून मी हा आज केला. तर या पद्धतीने सगळं कुटून त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि छान अशी उकळी येऊ द्यायची एक 5-7 मिनटं. ते उकळलं म्हणजे त्याचा अर्क त्याच्यामध्ये उतरतो आणि त्याचा रंगही बदलतो. तर या पद्धतीने सगळं छान असं उकळू द्यायचं. मी 2 मग पाणी घेतलं होतं, त्याचं 1 मग पाणी केलं. अजून थोडं आटवलं तरीसुद्धा चालतो, तसं काही नाही. त्या पद्धतीने आता उरलेलं हळद, थोडंसं ते मीठ होतं ते चिमूटभर टाकलं. तुम्हाला चवीनुसार, म्हणजे तुम्ही बिना गुळाचा प्यायचा असेल तरीही चालतो, तसं काही नाही. ज्याच्या त्याच्या चवीचा भाग आहे तो. फिकं म्हणजे गोड प्यायचा की नुसताच म्हणजे या वस्तूंच्या काढ्याचा प्यायचा. आणि हळद आणि गूळ आता टाकला आणि छान असा हा 2 कपाचं 1 कप पाणी होईस तोपर्यंत आता आटू द्यायचा, गॅस कमी करून. बघा आता पाणी आटलं आहे, त्याचा कलरही छान बदलला आहे. तर मी आता तो गाळून घेतला. आणि हे जे उरलेलं गाळलेलं साहित्य आहे तर ते तुम्ही पुन्हा एकदा पण थोडासा असं लाईट होतो तो, पण त्यात थोडीशी गवती चहा आणि थोडं हळद टाकून पुन्हा उकळून पिलं तरीसुद्धा चालतं. तर या पद्धतीने नक्की करून पहा आणि पिऊन.
खरंच सर्दी झाली आहे मला, म्हणून केला आहे मी तो आणि आता पिणार आहे. खूप गरम आहे पण पिऊन पाहते. छान, तुम्ही पण ट्राय करा. Thank you.